नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा येथे जनसुरक्षा विधेयका विरुद्ध आंदोलन. सविस्तर बातमी अशी, शहादा येथे विविध संघटनेत काम करणारे कार्यकर्ते, जमिनीशी जुळलेले कार्यकर्ते देखील या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याचे पाहण्यास मिळाले. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये विविध प्रकारच्या घोषणा या ठिकाणी देण्यात येत होत्या. तसेच कायद्याला विरोध करताना आपल्याला विविध पदाधिकारी, विविध पक्षातील विचारवंत तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळाले. संपूर्ण शहादा शहरातील रस्त्यांवरती हे सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्याला या जनसुरक्षा विधेयकाच्या विरुद्ध पाहण्यास मिळाले. जनसुरक्षा विधेयकाला जबरदस्त असा विरोध करताना या ठिकाणी दिसून आले. महाराष्ट्रातील या विधेयकाला संपूर्ण हा जनसुरक्षा विधेयक रद्द व्हायला हवे यांसारखे पोस्टर्स आपल्या हातामध्ये घेऊन या ठिकाणी कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले. हा कायदा कसा बेकायदेशीर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी हे कार्यकर्ते जोमाने करत असल्याचे पाहण्यास मिळाले. तर प्रत्यक्षरित्या या कार्यकर्त्यांचा जोश आपण या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात पाहत आहात.
अरे बिरसा मुंडा जिंदाबाद. संविधान की रक्षा कौन करेगा? संविधान की रक्षा कौन करेगा? संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
कायदा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. लढेंगे, लढेंगे, जीतेंगे. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाराष्ट्र सरकार होश में आओ.
अरे बिरसा मुंडा जिंदाबाद. संविधान की रक्षा कौन करेगा? संविधान की रक्षा कौन करेगा? संविधान.
जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
कायदा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. लढेंगे, लढेंगे. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाराष्ट्र सरकार होश में आओ.